देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी.
काही प्राणी काही पक्षी अपशकून आहे आणि काही पक्षी प्राणी शुभ शकून अपशकून सांगणारे आहे. उदाहरणार्थ गाढव विवळणं अपशकून समजता, पाल चुकचुकणं अपशकून समजता, घरावरून टिटवी ओरडत जाणं अपशकून समजता, अजून अजून बर कुत्रं विवळणं अपशकून. मावशी कुत्रं विवळणं तुम्ही सांगितलं अपशकून बरंच आहे. एक माणूस आपल्या मुलाला मुलगी बघण्याकरता निघाला आणि त्याला मांजर आडवं गेलं, त्यांना हातातली छत्री फेकून त्याला मारली, त्या मांजराला लागली, ते मांजर घाबरत घाबरत घरात गेलं, त्याला त्याचं जवळचं मांजर भेटलं. अरे काय झालं घाबरायला एवढं? म्हटले मी आज अशुभ माणसाचं तोंड पाहिलं, त्याने मला छत्री फेकून मारली. असे अपशकून अनेक आहे, पण शुभ शकून सारस पक्षी, राजहंस पक्षी, चातक पक्षी, मोर, घोडा अनेक प्राणी आहे, पण त्यातलं त्यात कावळा. आता कावळे अनेक प्रकारचे आहे, काही गाव कावळे आहे, काही रान कावळे आहे, काही डोम कावळे आहे, पण इथं कावळा कोण? जीव हाच कावळा. जीवरूपी कावळ्याला ज्ञानराज माऊली शेवटच्या अवस्थेचं वर्णन करताना विरेनसी पहिल्या चरणात सांगतात,
पहिला तो गे काऊ, पहिला तो गे काऊ, पहिला तो गे काऊ कोकता है. पहिला तो गे काऊ, पहिला तो गे काऊ, पहिला तो गे काऊ कोकता है.
जय हो, जय श्रीराम, जय हो. पहिला तो गे काऊ
शकून गे माये सांगता है, शकून गे माये सांगता है. उडरे उडरे काऊ, उडरे उडरे काऊ, उडरे उडरे काऊ, हे सोन्याने मडवी पाऊ.
उडरे उड, जय हो,
उडरे उडरे काऊ, उडरे उडरे काऊ, उडरे उडरे काऊ, हे सोन्याने मडवी पाऊ.
ए उडरे उडरे का, उडरे उडरे काऊ. म्हणून रोपटीशी, साजनीशी, मैत्रीशी बोलताना ज्ञानराज माऊली आज म्हणता, हे कावळ्या, तू कावकाव करतो आहे. कावकाव करणं म्हणजे वृत्तीच्या पलीकडे टणटण. वृत्ती जशी स्फुरण पावते ती वृत्ती स्फुरण पावणाऱ्या त्या वृत्तीशी माऊली बुद्धीशी संवाद करता. हे माये, हे साजनी, हो मी पैल तीराला असलेला तो कावळा कावकाव करीत असलेला पाहिला. आम ब्रह्मास्मी वृत्तीच्या पलीकडं, जसा एखादा संन्यासी रस्त्याने म्हणत चालला, अहम ब्रह्मा, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे, मी ब्रह्म आहे. पण समोरून एक पैलवान गाडीमध्ये येत होता. तो म्हटला मी गाडीवान आहे, मी गाडीवान आहे, गाडीवान आहे. मग त्याचा अहंकार जाण्याकरता त्याला सांगितलं का या वृत्तीच्याही पलीकडं, अहम ब्रह्मास्मी वृत्तीच्या पलीकडं जो जातो त्याला म्हणता पैल मेरूच्या शिखरी किंवा पैल तो गे काऊ कोकताय. पैल तो कावळा ओरडला आणि माऊली विचारता, हे कावळ्या तू उडून जा, म्हणजे वृत्तीच्या पलीकडे का तू उडून गेला? कारण कावळा उडून गेला म्हणजे कोणीतरी महत्वाचाच पाहुणं येणार आहे, ही आपली समजूत आहे. कारण पाहुणे अनेक प्रकारचे आहे. काही भाग्यवान पाहुणे आहे, काही दुर्दैवी पाहुणे आहे, काही जिथं जातात तिथेच नाश्ता करून निघतात घरूनच, आणि जिथे जायचं तिथे स्वागता करता, आगतम स्वागतम शरणागत आइये welcome. हा, पण काही दुर्दैवी पाहुणे असतात, घरीच भांडण तंटण होतात आणि जिथं पोहोचायचं तिथे जायचं तर म्हाताऱ्याची अंत्ययात्रा त्या घरातून निघते, दुर्दैवी पाहुणा. पण शास्त्रामध्ये तीन पाहुणे होऊन गेले, एक भक्त पाहुणा, एक जीव पाहुणा आणि तिसरा देव पाहुणा. आता जीवरूपी पाहुण्याने जर भगवंताची भक्ती केली नाही तर ज्ञानराज माऊली हरिपाठा सांगतात, हरिविन जन्म नरकाची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. तो जीवरूपी पाहुणा भक्त पाहुणा होण्याकरता संजय म्हणतो, हो संजय म्हणतो हे अर्जुनाकरता बनवलेलं ब्रह्म पक्वान्नाचे पक्वान्न, हे पुरणपोळीचा स्वयंपाक व्यासांच्या कृपेने हो मलाही मिळाला. सहज ब्रह्मरसाचे परगुणे केले अर्जुना लागी नारायणे, तेता वसरे पावणे पातलो आम्ही. अर्जुना म्हणता इति गुह्यतमं शास्त्र, गुह्यातलं गुह्य शास्त्र अर्जुनाला भगवंताने सांगितलं. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता नारायण स्वयं स्वयं सांगितलेलं ते ज्ञान, ते अक्षरे नव्हती देखा ब्रह्म साम्राज्य दीपिका अर्जुनाला गे चित्तकडिका उजडी श्रीकृष्णे, आणि ते सहज संजयला मिळालं. तो म्हणतो मग वा वा वा, आज एकादशी हरिदिनी आहे, या मंडळींनी वारकऱ्यांकरता बनवलेला हा जो फराळाचा पकवान नाही, आता इथं जो येईल त्याला म्हणतील का हा इथं नाही, हे यांच्याकरता, तसं नाही, सगळ्यांकरता हा प्रसाद आहे. हो, तसं याच उक्तीप्रमाणे हे ब्रह्मरसाचं पकवान सगळ्याकरता तयार केलं, पण तिथं अकस्मात पाहुणा म्हणून मी गेलो, हा भक्त पाहुणा आहे. आणि तिसरा पाहुणा अंतकरणात भगवान रूपी प्रगट होण्याकरता काय करावं लागतं? ज्ञानोबराय पुन्हा हरिपाठात आपल्याला समजवतात, तीर्थव्रती भावधारी रे करुणा,
तीर्थव्रती भावधरी रे करुणा,
तीर्थव्रती अवधरी रे, शांती दया पाहुणा हरी करी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.